तर नमस्कार, आज आपण चाललोय चंदगड. बाहेरून बघतोय तर पावसाचं वातावरण. रेनकोट घातला आणि निघालो चंदगडला. विषयच नाही हो. जरा पुढे निघालो तर बाहुबली आमचं पोतं घेऊन येतात. विषयच नाही हो. हेऱ्यामध्ये येऊन बघतोय तर रस्त्यामध्ये खड्डा पडला. स्टँडवर पोचून आम्ही सरळ निघालो चंदगडमध्ये. पंपावर येऊन पेट्रोल घालायचं म्हटलं तर पाऊस तरी जाम लागत होता. शेवटी चंदगडमध्ये पोचलोच हो. महाराजांचे दर्शन घेऊन पुढे निघालो. जरासं पुढे जाऊन बघतोय तर बँकेमध्ये टॉपच गर्दी होती हो. चौकामध्ये आलो, नंतर पैसे काढायचे होते म्हणून ए टी एममध्ये गेलो. वा, टॉपमध्ये पैसे काढले हो. विषयच नाही तर. मित्राचा कॉल आला म्हणून मित्राला घ्यायला चाललो तर हे दोघं दलिंदर इथेच भेटले. या दोन दलिंदरांना घेऊन कॉलेजमध्ये गेलो. कॉलेजचं टॉपच हो चंदगडचं कॉलेज. विषयच नाही तर. हे दोघं काही फॉर्म भरत होते. कॉलेजमधलं काम आवरून आम्ही निघालो डेपोमध्ये. मित्र म्हणत होता की डेपोमध्ये सोड. डेपोमध्ये आल्यावर आपलं चंदगड बसताना बघून टॉपच वाटतंय हो. मित्राला गाडीवर हाकलून आम्ही निघालो पुढे. मित्राकडून क्रिएटिन घ्यायचं होतं, मित्रांकडून क्रिएटिन घेतलं आणि आम्ही निघालो पुढे. पुढे निघालो तर याची एडी चाळे काय वेगळे होतं. टेस्ट करून बघतो म्हणून तर एक स्कोप पूर्ण गेला. पुढे जाऊन गल्लीतले आमच्या काकू भेटले. काकूला घेऊन आम्ही घरचा रस्ता धरला. हेऱ्यामध्ये येऊन बघतो तर पाऊस तरी जाम लागत होता. यांच्या काही एडी चाळे चालूच होते. तिथून आलो बघा घरी. हा ब्लॉग इथे संपला. तर माझे चॅनल फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.